हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तेच ते भाज्या खाऊन बोर झाले असाल तर मी छान अशी चविष्ट भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण थोडं वाटण बनवून घेऊ. हे बघा, कांदा भाजून घ्यायचा आहे आणि खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वाटण बनवायचं आहे. हे बघा, <clears throat> वाटणसाठी 2 ते 3 मिरच्या लागते, 1 चमच जिरं, कांदा, खोबरं आणि अद्रक आणि टमाटर आहे एक छोटंवालं, पेस्ट करायचे आणि ह्या मिक्सरमधून सगळा मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला म्हणजे वाटणच, जास्त काही मसाला घेतला नाही. हे बघा, आपलं वाटण तयार आहे. खूप जास्त बारीक करायचं, छान असं टेस्टी वाटते भाजी. आणि हे टोमॅटोचे पेस्ट आहे आणि हे चण्याच्या डाळीचं पीठ आहे म्हणजे बेसन. यामध्ये आता थोडी हळद टाकायची आहे, जास्त नाही, आणि थोडं तिखट, चवीनुसार मीठ थोडं टाक आणि याला मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून याला भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, लवकर मळून जाते बेसन, नाही तर पातळ होऊन जाते. थोडंसं जाडसरच भिजवायचं आहे. हे बघा, <clears throat> अशा प्रकारे असं भिजवून घ्यायचं आहे. खूप जाड पण नाही, पातळ पण नाही. आणि याला असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि भज्यासारखे असे छोटे छोटे गोळे करायचे आहे. असे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, गोलही करू शकता, असे पण करू शकता. आणि याला छान तेलात तळून काढायचे आहे. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तापलं आहे पण. आता आपण हे तळून काढू बेसनाचे गोळे. थोडे थोडे मी तळून काढून घेते, कारण आपल्याला भाजीत पण शिजवायचे आहे. स्लो गॅसवर, गॅस स्लोच ठेवायचा आहे, खूप फास्ट नाही ठेवायचा आहे. काढून घेते आता. छान वाटते अशी भाजी. हे बघा, तेल तापायला ठेवलेलं आहे, तापलं पण. आपण मोहरी टाकू यामध्ये आधी थोडी, नंतर तळू द्यायचं आहे मोहरीला. आणि जिरं अर्धा चम्मच, छोट्या चम्मचने. कढीपत्ता टाकायचा आहे थोडा. या मसाल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आपण थोडं गॅसवर भाजलं होतं तरी पण तेलमध्ये छान भाजू द्यायचा आहे मसाल्याला, तेल सुटेपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत स्लो आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हलकंसं तेल सुटलं आणि आपला मसाला पण छान परतून झालेला आहे. हे बघा, कलर चेंज झाला. आता यामध्ये हळद टाकू थोडी, जास्त नाही, आणि लाल तिखट आवडीनुसार याला छान असं परतून घ्यायचं.
परतून झालेला आहे तिखट. आता यामध्ये टोमॅटो टाकू, छोटावाला, याची पेस्ट केली मी. याला छान आता शिजू द्यायचा आहे. किचन किंग मसाला हा वाला 1 चमच टाकायचा आहे. छान टेस्टी वाटते भाजी. याला आणखी परतून घ्यायचा. झालेला आहे परतून. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. आता गॅस वाढवून द्यायचा आहे. आवडीनुसार आपण पाणी टाकू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजीनुसार. छान सेंट सुटले आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की ट्राय करा, छान वाटते. आणि भाजीला काही नसेल आणि आपण तेच ते भाज्या खाऊन बोर झालं तर अशा भाज्या नक्की ट्राय करायच्या आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आली. आता हे पण तळलेले आपण बेसनचे छोटे छोटे गोळे टाकायचे यामध्ये आणि याला छान शिजू द्यायचं आहे. हे बघा 10 मिनिट झालेले आहे. हे बघा 10 मिनिटात छान आपले टम्म फुगले आहे ते बेसनचे गोळे. हे बघा छान असे सेंट सुटलेले आहे. नक्की अशा प्रकारे ट्राय करा. आता यामध्ये आपण सांबार टाकू बऱ्यापैकी आणि याला असं मिक्स करून घेऊ. कशी वाटली रेसिपी कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा प्रकारे तुम्ही ट्राय नक्की करा. भाकरीसोबत, गरम गरम पोळीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता, पण खूप टेस्टी भाजी आहे. ट्राय नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीमध्ये.